आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 याबाबत अत्यंत महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 उपक्रमाअंतर्गत सहभाग घेण्यासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. शाळांनी या लिंकवर क्लिक करून आपण आपल्या स्वतःच्या शाळेचे जे काही उपक्रमाचे फोटो आहेत हे अपलोड करून कशा पद्धतीने या उपक्रमात आपण सहभागी होऊ शकतो या संदर्भात डिटेल्स माहिती आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पाहणार आहोत. education.maharashtra.gov.in या पोर्टलवर आपल्याला हा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपणास एक फॉर्म ओपन होणार आहे. या फॉर्ममध्ये माहिती कशा पद्धतीने भरावी, त्यानंतर डिस्क्रिप्शन कोठे कसे लिहावे आणि टप्पा क्रमांक 3 मध्ये कोणता बदल करण्यात आलेला आहे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास आपल्या लॅपटॉपवर गुगल या ब्राउझरमध्ये येथे education.maharashtra.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपण येथे पाहू शकतो महाराष्ट्र शिक्षण पोर्टल म्हणजे सरलचं 2.0 या पोर्टलवर सदर टॅब देण्यात आलेला आहे. यावर आल्यानंतर येथे आपण पहिलाच टॅब पाहू शकतो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 3 2025-26. येथे ह्या जो टॅब आहे या टॅबची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यावर जाऊन सुद्धा आपण सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठीची माहिती या ठिकाणी भरू शकतो. आता या टॅबवर आपल्याला प्रथमतः क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे ही एक नव्याने विंडोज ओपन होईल. या डॅशबोर्डवर येथे आपण पाहू शकतो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 2025-26 येथे वेळापत्रक देण्यात आलं आहे. यावर क्लिक करून आपण सदर PDF आणि वापरकर्ता मार्गदर्शक म्हणजे या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे या संदर्भात एक PDF file येथे देण्यात आली आहे. दोन्हींवर क्लिक करून आपण सदर PDF हे डाउनलोड करू शकतो. त्यानंतर येथे खाली आपल्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड टाकून येथे कॅप्चा टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी आपला ID आणि पासवर्ड हा स्कूल प्रोफाईलचा असणार आहे, त्यानंतर स्कूल पोर्टलचा, त्यानंतर खाली लॉग इनवर क्लिक करून आपण पुढे जाणार आहोत. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पुन्हा एकदा नव्याने डॅशबोर्ड दिसेल.
येथे आपण पाहू शकतो आपल्या शाळेचा UDISE number, headmaster role आणि त्याखाली आपल्या शाळेच्या हेडमास्टर यांचं नाव दिसेल. डाव्या बाजूला पाहिलं तर welcome आणि माझी शाळा सुंदर शाळा असे दोन टॅब दिसतात आणि उजव्या बाजूला लॉग आउट म्हणून हा एक ऑप्शन आहे. डॅशबोर्डवर आपण काम करत असताना आपलं काम झाल्यानंतर आपण लॉग आउट या टॅबवर क्लिक करून येथून बाहेर पडायचं असतं. त्यानंतर माझी शाळा सुंदर शाळा म्हणून हा एक टॅब आहे, यावर आपण आता क्लिक करूया. येथे क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 बाबत महत्त्वाचा असा एक फॉर्म देण्यात आलेला आहे. हा फॉर्म आपण या ठिकाणी पाहू शकता. सदर उपक्रमात सहभागी होण्यासाठी शाळांनी फक्त येथे लॉग इन केल्यानंतर हा फॉर्म आपल्याला फिलअप करायचा आहे. कसा करायचा हे आपण टप्प्याटप्प्याने पाहणारच आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. येथे एक सूचना सुद्धा आपल्याला दिसते, Please verify the uploaded PDF and fill remarks for all activities before clicking on the finalize button. बघा, सगळं काही आपण या ठिकाणी फायनलाइज करणार आहोत. तत्पूर्वी त्याआधी आपल्याला आपली जी काही PDF अथवा माहिती असेल ही बरोबर आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. खाली आपण सूचना पाहू शकतो, the program is divided into 3 parts. बघा, 3 पार्ट्समध्ये या ठिकाणी फॉर्म देण्यात आलेला आहे, A B C. जो ए पार्ट असणार आहे तो असेल तुमचा पायाभूत सुविधांचा. त्यानंतर बी पार्ट असणार आहे तुमचा शासन ध्येय धोरण अंमलबजावणी केलेली आहे का नाही या संदर्भात असेल, आणि तिसरा फॉर्म असेल शैक्षणिक संपादणूक. या संदर्भात आपल्याला 3 फॉर्ममध्ये माहिती भरायची आहे. ए जो असेल हा आपल्याला 38 गुणांसाठी असेल, 38 गुण. बी असेल तो 101 गुणांसाठी आणि सी असेल तो 61 गुणांसाठी. सो अशा पद्धतीने परिपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. टोटल 200 गुणांसाठी हा पूर्णतः उपक्रम असणार आहे. त्यानंतर खाली येथे आपण पाहू शकतो की in the remarks short description, म्हणजे आपल्याला येथे जी माहिती भरायची आहे तेथे आपण फक्त डॉट असेल, कॉमा असेल, डॅश असेल हे अलाउ केलेलं आहे. All remarks fill are compulsory. Unfilled remarks will be highlighted with a red box after clicking next or finalize. म्हणजे आपण पूर्ण भरल्यानंतर तरच हे फॉर्म सबमिट होईल. सबमिटवर फायनलाइजवर क्लिक केल्यानंतर होत नसेल तर या ठिकाणी हे जे बॉक्स असतात ना हे रेड कलरमध्ये आपल्याला उठून दिसत. थोडक्यात हा बॉक्स या ठिकाणी डिस्क्रिप्शन भरायची राहिलेली आहे असा त्याचा अर्थ असतो. त्यानंतर या ठिकाणी जी काही आपल्याला PDF file upload करायची आहे, चूज फाईलवर क्लिक करून येथली जी साईज असणार आहे PDFची ही 2 MB ची असेल. आपण फोटो संदर्भात, इतर माहितीची संदर्भात आपण आपल्या शाळेच्या उपक्रमासंदर्भात PDF file बनवणार आहोत. तर PDF file कितीही मोठी असली, कितीही लहान असेल तर त्याची साईज ही फक्त 2 MB किंवा त्याच्यापेक्षा कमी असली तर चालेल. जास्त असेल तर या ठिकाणी ती अपलोड होणार नाही. म्हणून त्याची साईज ही आपण कॉम्प्रेस करून घ्यायची आहे जेणेकरून ती 2 MB पेक्षा कमी असेल. मग ही कशी करावी या संदर्भात देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत.
अन्यथा आपल्याला वेबसाईट भरपूर आहे, त्यावर जाऊन आपण आपल्या PDF हे 2 MB पर्यंत कॉम्प्रेस करू शकता. यानंतर या ठिकाणी एकदा का डाटा ही फायनलाइज झाला त्यानंतर आपण या ठिकाणी कोणतेही चेंजेस करू शकत नाहीत, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर खाली आलो की येथे आपल्याला पार्ट ए, पार्ट बी आणि पार्ट सी असे एकूण 200 गुणांसाठीचा अ, ब, क ही माहिती आपल्याला पूर्णतः भरायची आहे. बघा, येथे पायाभूत सुविधा हा 38 गुणांसाठी आहे. 1 नंबर पासून तर सगळ्यात शेवटी आहे 13.1 हा झाला तुमचा पायाभूत सुविधांचा अ टॅब. मग या ठिकाणी आपल्याला प्रत्येक मुद्द्यासमोर एक PDF file upload करण्यासाठीचा हा एक टॅब देण्यात आला आहे. येथे आपल्याला त्याच्या खाली जे 3 उपमुद्दे आहेत या 3 उपमुद्द्यांवर आधारित एकच PDF file बनवायची आहे आणि येथे अपलोड करायची आहे. मात्र लक्षात घ्या, त्याची साईज ही 2 MB असणार आहे. आणि प्रत्येक मुद्द्याचं डिस्क्रिप्शन म्हणजे या मुद्द्याला अनुसरून आपण फोटोमध्ये अथवा आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपल्याला येथे टाईप करायची आहे. त्यानंतर शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी असल्यास त्याचा फोटो आपण याच्यात एकत्रित करून देणार आहोत आणि असल्यास असेल तर होय लिहायचं आणि थोडक्यात कशा पद्धतीने आहे त्याचं डिस्क्रिप्शन थोडक्यात माहिती येथे लिहायची आहे. त्यानंतर शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत का, आहेत तर होय लिहा, नसेल तर नाही लिहा आणि आहेत तर मग कशा संदर्भात आहेत त्याचं थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी नमूद करायची आहे. अशा पद्धतीने पहिला प्रश्न, त्यातील हे 3 उपप्रश्न जेव्हा आपले पूर्ण होतील तेव्हा हा पहिला मुद्दा आपला या ठिकाणी पूर्ण झालेला असेल. त्यानंतर दुसरा मुद्दा, दुसऱ्या मुद्द्यामध्ये हे 2 गुण आहे, 2-3 मुद्दे आहेत. या तिन्ही मुद्द्यांची एक PDF file बनवायची आणि त्यानंतर त्याची माहिती त्याच्यासमोर जो डिस्क्रिप्शन बॉक्स देण्यात आला आहे त्या ठिकाणी आपल्याला नमूद करायची आहे. एकही मुद्दा आपला या ठिकाणी अपूर्ण राहिला असेल तर माहिती या ठिकाणी आपली फायनलाइज होणार नाही, सबमिट होणार नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि जोपर्यंत तुम्ही पायाभूत सुविधा अ या 38 गुणांची ही पूर्णतः माहिती सबमिट करत नाही तोपर्यंत तुम्ही ब या श्रेणीकडे जाऊ शकत नाही, म्हणजेच थोडक्यात पुढच्या मुद्द्याकडे जाऊ शकत नाही. नेक्स्टवर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी लिहून येते before fill all the data before proceeding, म्हणजे या ठिकाणी हा सगळा डाटा बघा रेड कलरमध्ये उठून दिसते लगेच. सो या पद्धतीने हा डाटा आपल्याला पूर्ण फिलअप झाल्यानंतरच येथे आपण नेक्स्टवर क्लिक करून पुढे जाऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण या डॅशबोर्डवर काम करत आहात. आपण काम करत असताना आपले काम हे तिसऱ्या मुद्द्यापर्यंत झालं आणि कालांतराने पुढचं काम आपलं पेंडिंग असेल, हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी करायचं असेल तर अशा वेळेस जेवढा आपण त्या दिवशी काम करत असाल त्या दिवशीचं काम झाल्यानंतर खाली सेव्ह या टॅबवर क्लिक करायला विसरू नका, कारण सेव्हवर आपण जर क्लिक केलं तरच आपली जी काही माहिती आहे ही आत्तापर्यंत जी भरलेली असते ही येथे आपली सेव्ह होत असते.
अन्यथा आपण सगळी माहिती भरली आणि सेव्ह न करता बॅक झाले, लॉग आउट झाले तर आपण काम केलेले असेल, जी माहिती भरलेली असते ही या ठिकाणाहून निघून जाईल. म्हणून जेवढे शक्य प्रश्न होतील सोडवण्यासाठी, डिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी, PDF करण्यासाठी हे या ठिकाणी अपलोड करा, माहिती भरा आणि सेव्ह करत चला. किंबहुना एक एक माहिती जरी आपण या ठिकाणी भरत असाल, त्याची माहिती डिस्क्रिप्शन PDF upload करत असाल तर त्या ठिकाणी नेक्स्ट काम करताना सेव्ह म्हणून क्लिक करा आणि त्यानंतरच पुढचे प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह करत चला. अशा पद्धतीने पायाभूत सुविधा अ, त्यानंतर ब, त्यानंतर क अशा तिन्ही गटाचं पूर्णतः याच पद्धतीने काम करायचं आहे. तिसऱ्या पेजवर आपल्याला सगळ्यात शेवटी फायनलाइज नावाचा एक टॅब दिसेल, त्यावर आपण क्लिक करून आपली माहिती फायनलाइज करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपलं जे काही काम आहे, आपण आपलं जे उपक्रमातील सहभाग आहे हा सहभाग या ठिकाणी पूर्ण होतो. त्यानंतरच आपण सहभागी झालेलो आहोत अशी परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपली सबमिट होते. आपण फक्त लॉग इन केलं, एखादी माहिती भरतो आहोत आणि सेव्ह करतो, याचा अर्थ आपला जोपर्यंत फायनलाइजवर क्लिक करत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आपण पूर्णतः सहभागी होत नाहीत. म्हणून सगळ्या गोष्टी या ठिकाणी सेव्ह करत चला लास्टपर्यंत आणि क या श्रेणीमध्ये सगळ्यात शेवटचा मुद्दा सेव्ह केल्यानंतर फायनलाइजवर जेव्हा आपण क्लिक करणार त्याचनंतर आपण त्या उपक्रमामध्ये सहभागी झाला आहात असा त्याचा अर्थ पकडायचा आहे. आपण फक्त माहिती भरले, PDF टाकले आणि फक्त सेव्ह करत गेले आणि शेवट फायनलाइजवर क्लिक केलं नाही तर लक्षात घ्या आपण या ठिकाणी आपलं काम इनकम्प्लीट आहे, आपण अजूनही सहभाग घेतलेला नाही असा त्याचा या ठिकाणी अर्थ होऊ शकतो. आणि जसं आपलं या ठिकाणी काम होत जाईल, काम करत जाल तसं लॉग आउट करायला विसरू नका. सो अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 चं काम आपण अगदी सहज या उपक्रमात भाग घेऊ शकता. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.